विद्यार्थी मित्र हो,
नमस्कार गुरुजी.
तर बघा, आपण शैक्षणिक साहित्य संच इयत्ता 3री आणि 4थीसाठी जे काय साहित्यपेटी आहे, या साहित्यपेटीतील विविध साहित्यांचा अभ्यास करत असतो. आपण गेली काही दिवस साहित्य पाहतोय, त्याच्यामधला पाऊच क्रमांक 1 मधले 2 साहित्य आपण पाहिलेले आहेत आणि त्याच साहित्यामधील तिसरं साहित्य आपण काल पाहिलं आणि आता चौथ्या क्रमांकाचं साहित्य आज पाहणार आहोत. तर महत्त्वाचा विषय आहे की आपण हे साहित्य पाहण्या अगोदर आपल्याला माहीतच आहे की आपल्याला हा स्ट्रे लागणार आहे की जी ब्लॅक स्लेट आहे, ज्याच्यामध्ये आपण ते कार्ड व्यवस्थित खाचेमध्ये बसवतो आणि त्या खाचेमध्ये नंतर बसल्यानंतर त्याच्यामध्ये आपण ते साहित्यासाठी असणारी छोटी छोटी चित्र त्याच्यामध्ये लावतो की जी चुंबक चित्र आहेत या पाटीला ती चिकटली जातात. तर आता आपण काय करणार आहोत, तर प्रथमतः हे साहित्य कोणतं आणि काय आहे याची माहिती आपण प्रथमतः जाणून घेऊया आणि नंतर आपण काय करूया तर या साहित्याचा अभ्यास करूया. तर आपण बघा, पाऊच क्रमांक 1 मध्ये साहित्य क्रमांक 4 आहे उद्यान आणि वस्तू क्रमांक 6 आणि वस्तू क्रमांक 7. 6 वस्तू क्रमांकमध्ये उद्यान देखावा कार्ड आहे आणि वस्तू क्रमांक 7 मध्ये आहे ते चुंबकीय चित्र. प्रथमतः आपण याच्यातलं हे कार्ड काढूया आणि कार्ड आपल्या या स्ट्रेमध्ये लावूया, जेणेकरून आपल्याला ही जी चित्र आहेत ही चित्र समजून घेता येतील. अगदी बरोबर, या खाचेमध्ये आपण व्यवस्थितपणे ते कार्ड बसवायचं आहे. बरोबर आहे. उद्यान, उद्यान म्हणजे आपल्या भाषेमध्ये आपण काय म्हणूया, दुसऱ्या भाषेमध्ये आपल्या शब्दामध्ये garden किंवा बाग, आहे की नाही.
garden.
आपण शहरामध्ये जातो आणि शहरामध्ये मोठ्या शहरांमध्ये काही बागा असतात की त्या बागेमध्ये आपण फिरायला जातो. आपल्या गावाच्या परिसरामध्ये अशी बाग आपल्याकडे नाही आहे, कारण आपल्याकडे भरपूर अशी जागा आहे खेळण्यासाठी, मैदान भरपूर आहे, त्यामुळे आपल्याला बागेची गरज पडत नाही. पण बघा, या बागेमध्ये काय काय गोष्टी असतात आणि ते कशा असतात, हे चुंबकीय चित्र आपण इथं पाहणार आहोत. बघा, या चुंबकीय चित्रामध्ये आपल्याला कोणकोणते खेळ दिसतात, या खेळांविषयी आपल्याला माहिती पाहायची आहे. प्रथमतः आपण काय करूया तर या चुंबक चित्र या चौकोनातून काढून आपण या देखावा कार्डमध्ये काय करूया, लावूया. प्रथमतः आपण हे कार्ड लावून घ्यायचे आहेत व्यवस्थित, चुंबक चित्र जागा व्यवस्थित करून लावायची आहेत. या बागेमध्ये ही चित्र झाली पाहिजे सगळी.
बसवून घ्या सगळं साहित्य. व्यवस्थित पद्धतीने तुम्ही चित्र बसवताय बघा, छान पद्धतीने चित्र बसवलेले आहेत. सुंदर अशी बाग बगीचा आपली झालेली आहे. आता तुम्ही कधी बागेत गेलाय का रे?
हो.
बरोबर. आता या बागेमध्ये नेमकी कोणकोणती चित्र आहेत आणि कोणकोणते खेळ आहेत जरा मला नावं सांगायचे आहेत एका एकानं. कोणकोणते खेळ सांगता?
Seesaw.
Seesaw, okay, merry go round, घसरगुंडी,
Merry go round. घसरगुंडी. झोपाळा.
रशी उड्या खेळ,
झोपाळा, रस्सी उड्या किंवा दोरी उड्या, आणखीन
रशी उडी.
चित्र,
चित्र,
सीसॉ.
सीसॉ,
झोपाळा,
झोपाळा,
आईस्क्रीमवाला,
आईस्क्रीमवाला, सायकल
सायकल,
सायकल.
आणि काही मुलं आंधळी कोशिंबीर खेळतात आणि काही मुलं संख्यांचा खेळ देखील खेळत आहेत.
आंधळी कोशिंबीर.
बरोबर आहे ना? तर बघा, आपण बऱ्याच वेळा शहरामध्ये गेल्यानंतर बागेत जातो. आपल्यापैकी कोण बागेत गेलाय? अगदी बरोबर. हां, बागेमध्ये काय काय पाहिलं सांग. याच्या व्यतिरिक्त तुला काय काय दिसलं आणखीन बागेमध्ये?
मोठमोठ्या स्लाइड
स्लाइड म्हणजेच आपल्या घसरगुंड्या मोठमोठ्या, आणखीन
आणि एक पाईप होता, त्याच्यातून त्या स्लाइड मधून घुसून आतमधून यायचं.
हां, लहान मुलांसाठी ते गेम्स असतात की ज्या गेम्समधून आपल्याला आपल्या कसरतीचे व्यायामसुद्धा करता येतात. आणखीन काय पाहिलेलं आहे तुम्हाला? खाऊवाले असतात तिथं,
तिथे एक तळ आहे मोठं,
पाण्याचं तळं असतं, त्याच्यामध्ये छान छान कारंजा असतं, आहे की नाही? आणखी आणि त्याच्यात बदकंसुद्धा होती.
त्याच्यात बदकं पण होती.
असे सुंदर असे बागबगीचे असतात, मासे असतात, बसण्यासाठी बाकड्यांची व्यवस्था केलेली असते किंवा चहाचं दुकान किंवा तिथं काही स्नॅक्स असतील किंवा खाऊचे गाडे असतील किंवा फळांचे दुकान, अशी वेगवेगळ्या प्रकारचे दुकानं, मंदिर असतात.
त्याच्यात मासे पण असतात. तिकडे एक मंदिर असतं.
छान मंदिर पण असतं पूजासाठी, बसण्यासाठी तिथं आजी आजोबा बसलेले असतात. अशा सुंदर बाग बगीचे असते, सुंदर सुंदर फुलं असतात, सुंदर सुंदर झाडं असतात आणि सर्वात महत्त्वाचं तिथं काय असते? स्वच्छता. घाणेरड्या बागेत तुम्ही जाल का सर्वजण?
नाही.
म्हणून आपण लक्षात ठेवायचं, जिथं ज्या बागेत जाऊ तिथं सुद्धा स्वच्छता, आपण घेतलेला काय खाऊ असेल त्याचा कचरा जो पडतो तो आपण व्यवस्थित ठिकाणी त्याची विल्हेवाट लावायची. आता या चित्रामध्ये आपण पाहिलं हे उद्यान देखावा आपण बनवलेला आहे, सुंदर असा देखावा दिसतोय बघा. आता याच्यावर आपल्याला एक गोष्ट तयार करायची आहे. काय तयार करायची आहे?
गोष्ट.
कोण तयार करणार पाहू गोष्ट?
अरे वा, छान. ही गोष्ट तयार करते. आता आपल्या वर्गातील एक गार्गी जी आहे ती गोष्ट तयार करणार आहे. आता सांगायची गोष्ट.
एके दिवशी आराध्या, यश, हर्ष बागेत गेले होते. तिथे एक मुलगा चित्र काढत होता. काही मुले घसरगुंडीवर खेळत होती, काही मुले झोपाळ्यावर खेळत होती, तर काही मुले रेषीउड्या खेळत होती, काही मुले घोड्यावर बसली होती, तर काही मुले सीसॉवर खेळत होती. यश बोलला, आपण सरांनी जो आपल्याला नवीन खेळ शिकवलाय ना, त्याचं नाव आंधळी कोशिंबीर, तो आपण खेळूया. पहिलं राज्य यशवर आलं. यशच्या डोळ्यावर पट्टी बांधली गेली. यशने आराध्याला पकडलं. इकडे तिकडे धावपळ चालू झाली. यशने आराध्याला पकडलं. परत आराध्यावर राज्य आलं. आराध्याच्या डोळ्यांवर पट्टी बांधली गेली. आराध्यानं हर्षला पकडलं. हर्षवर परत राज्य आलं. हर्षच्या डोळ्यावर पट्टी बांधली गेली आणि हर्षनी यशला पकडलं. नंतरला तेवढ्यात एक आवाज आला. तिकडून एक सायकल चालवत एक मुलगा आला. तो पडला सायकलवरून. सायकलवरून तो पडला आणि तो त्या आराध्या, यश, हर्ष त्याला उचलायला गेले आणि मग तिथे त्याचे पप्पा आले. यश, हर्ष, आराध्या म्हणाले की आता आपण तुम्ही तुमच्या मुलग्याला दवाखान्यात घेऊन जा, त्याच्यावर औषध पट्टी करा. तात्पर्य, नेहमी दुसऱ्याला मदत करावी.
अगदी बरोबर, छान सांगितली गोष्ट. जोरदार टाळ्या वाजवा तिच्यासाठी सर्वांनी. तर जे काही गरजू व्यक्ती असतात, असे काही प्रसंग आपल्याला नेहमी दिसतात, त्यावेळेस मात्र आपण सहजरित्या मदत केली पाहिजे. आपल्याला जेवढं करणं शक्य आहे तेवढे आपण मदत करायची आहे. असंच उद्यानातले काही प्रसंगसुद्धा आपण तयार करू शकता. आज आपण फक्त आंधळी कोशिंबीर खेळणाऱ्या मुलावर केली, तसेच इतर काही मुलं आहेत त्यांच्यावर सुद्धा आपण वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी बनवू शकतो. तुम्ही सुद्धा आज सांगितलेली गार्गीने सुंदर गोष्ट सांगितली, ती गोष्ट तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून आणायची आहे. सर्वांना समजलं?
हो.
परत एकदा जोरदार टाळ्या वाजवा सर्वांसाठी.